आ, का सोली या कार्यक्रमाच्यासाठी अगत त्यांनी खोषत असलेले आपल्या सर्वांचे सरकारी बापूसाहेब फटाने देवेंद्र चौधरी शिवाने अध्यक्ष अशोक पवार या कार्यक्रमाचं वैशिष्ट्यही आहे की एक तर माध्यमिक विद्यालयाचा लौघ आणि संभाण संचारचा विचार हा जनमानसामध्ये होत्यासाठी एक व्यासपीठ असावं त्याची उभारणी करण्याच्या संबंधीचा विचार अशा या कार्यक्रमामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला ते शेतविकास रवांनी आणि त्यांचे सगळे सहकारी या सगळ्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो त्यांचा पाया हा शास्त्र शुद्ध व्हावा संतांचा विचार हा प्रस्तुत करण्याच्यासाठी योग्य असा व्यक्त असावा गुरुकुल पद्धतीचा स्वीकार व्हावा असे काही उद्देश विकास चव्हाण करत पुरत आणि समाधानाची गोष्ट अशी आहे या सगळ्या विचारांना उद्देशांना आशीर्वाद देण्याच्यासाठी घोकले असोत राजा भाऊ शोधावर असोत भारत महाराज गोगे असो बापूसाहेबमध्ये महाराज असो ज्ञानेश्वर महाराज दळगावकर असो ही सगळी या क्षेत्रातली कशाचा येतकशी स्वार्थी विचारणं ठेवता एक स्वच्छ पद्धतीनं जीवन जगणारे आणि संतांच्या विचाराची जनमानसामध्ये फेरी करणारे ही मंडळी या आशीर्वादाच्यासाठी या ठिकाणी आहेत आणि त्या सगळ्यांचे आशीर्वाद मार्गदर्शन लवांजना मिळेल याची मला खात्री आहे आणि त्यामुळं जे अपेक्षा आहे ते एक अतिशय चांगलं अशा प्रकारचं दृष्टीत या ठिकाणी उभं करावं त्याची उपता होईल अशी आपण अपेक्षा करू या देशाचा अनेक वर्षाचा इतिहास हा बघितल्या नंतर लोकांना संघटित करण्यात येत आणि त्यांच्या उत्सव संस्कार देण्यात येतात अनेक वर्ष काही घटकांनी प्रचंड कामगिरी केली आणि ती मालिका बघितली तर वाडकर यांच्या शेवटची मालिका कधी होऊ शकत आज आपण लोकसो पद्धतीची वाजी असो किंवा आणखीन काही कार्यक्रम असो कशाचाही विचार न करता त्याच्यामध्ये सहभागी झालेले लाखो लोक आपल्याला बघायला मिळतात पुन्हा धोरणाचा विचार करत नाही दगड धोंद्याचा विचार करते मनामध्ये संसारचा विचार हा ठेवून त्याचा प्रसार करण्याच्यासाठी आवश्यकता ही गोष्ट मनात ठेवून आज पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्यासाठी त्या ठिकाणी जात असतात माझ्या मते हा जो सगळा वर्ग आहे हा समाजाचा एक दुर्गीय सेवा आहे हा सेवा आपण जतन केला पाहिजे आणि त्यांच्यामार्फत हा विचार नव्या पिढीच्यापर्यंत पोहोचवण्याच्या बद्दलची काळजी घेतली पाहिजे आणि त्याची सुरुवात या ठिकाणी करायला विकास चव्हाण यांनी पुढाकार घेतला याचा मला आनंद आहे बऱ्याच वर्षांनी मी या भागात आलो मला आठवलं तर मरापासून मी बघत होतो सवळ मला ते कोतळ दिसले yes. कोतळ हे आस्था फुजले स्व सरपंच होते आणि आस्था फुला त्या फुलाच्या कामासाठी बहुतेक ब्याण्णव त्र्याण्णव कच्च मी त्या ठिकाणी आलेलो होतो आणि त्यावेळी ते त्या ठिकाणी होत मला आठवण त्यांची याच्यासाठी झाली की हा सगळा भाग एका बाजूनं राहू एका बाजूने इकडे उद्वेकांचे आणि एका बाजूने शिरूचा भाग या सगळ्यामध्ये हा असलेला सगळा परिसर आहे आणि या परिसरामुळे संस्कार चांगले देण्याच्या संबंधित विचार हा अनेक वर्षाच्या माध्यमातून सुरू आहे आणि आनंदाची गोष्टी आहे नवी पिढी तयार करण्याच्यासाठी पंचवीस वर्षाच्या पूर्वी या ठिकाणी माध्यमिक विद्यालय काढले गेले आणि त्या विद्यापीठाला विद्यालयाला दादा दादवराव यांचं नाव देण्यात आलं दादा माझे अनेक वर्षाचे सहकारी आहेत दादांच्यावर काम केलेले अनेक सरकारी व्यस्पित्व या ठिकाणी आहेत अनेक वर्ष समाजासाठी पुरंदर तालुक्याचं नेतृत्व करण्याची कामगिरी त्यांनी केली आणि लोकांशी सुसावत कायम ठेवला त्यांच्या नावाने हे विद्यालय या ठिकाणी सुरू आहे अनेक वर्षापासून याचा मला आनंद आहे या विद्यालयाला राज्य सरकारची परवानगी आहे काही लोकांनी तक्रारी केल्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असतात चांगल्या कामाला सुद्धा विरोध साध्याची प्रवृत्ती ही समाजात असते पण त्याच्याकडे कधी वगायचं नाही आपण आपलं काम प्रामाणिकपणानं करायचं लोकांच्यात राहायचं माझी खात्री आहे की ही भूमिका घेऊन आपण काम केलं त्या काल किंवा आज त्यांनी विरोध केला त्यांचंसुद्धा महत्व परिवर्तन आज न विद्या झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्यासुद्धा मदतीच्या हात अशा प्रकल्पाला नंतर अशा प्रकारचा विश्वास हा माझ्यासारखेला आहे मी आधी बोलून या ठिकाणी अफरसाहेबांचा वेळी घेत नाही मला आनंद फार वर्षाने इथे येता आलं किंवा लोकांना भेटता आलं आणि त्याहीपेक्षा जे इथे उत्तम काम करण्याचा एक संकल्प कर केलेला आहे त्या संकल्पाला शुभेच्छा देणं सहकार्य करणं संबंधीची संधी विकास आव्हाड यांनी दिली त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि या प्रकल्पाला शुभेच्छा मी माझे दोन सर्व तिथे सोप धन्यवाद पवार साहेब